नमस्कार, I CON TV आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण एका विशेष सब्जेक्टवर बोलणार आहोत, जळगावची बंटी आणि बबली. बंटी बबली नावाचा एक नुकताच एक सिनेमा प्रदर्शित होऊन गेलेला आणि ज्या सिनेमामध्ये जे कपल असतं ते एक प्रोफेशनल लेव्हलला लुटारू असतं, म्हणजे एक प्लॅन करून जास्तीत जास्त पैसा कसा हडपता येईल असे त्या पिक्चरची एक कन्सेप्ट होती. मात्र हीच कन्सेप्ट जळगावमध्ये लाईव्ह होत आहे आणि पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा नाही, तर तिसऱ्यांदा हा एकाच महिलेने म्हणजे एकाच फॅमिलीने, एकाच कपलने हा क्राईम केलेला आहे. संबंधित जी महिला आहे तिचं नाव आहे सविता कोळी. सविता साळुंके असं आडनाव आहे, मात्र सविता कोळी याच नावाने तिला सर्वीकडे ओळखलं जातं. तिचा जो नवरा आहे त्याचं नाव आहे संजय साळुंके. हे दोघं जे आहेत, सविता कोळी आणि संजय साळुंके, हे दोघं जे कपल आहेत हे जळगावमधील अशा शेवटच्या एरियामध्ये अर्धे पैसे देऊन घर विकत घेण्याचं नाटक करतात किंवा मग घर भाड्याने घेतात. त्यानंतर हे तिथं बिशी चालवणे, महिला बचत गट ओपन करणे असं काहीतरी नवीन स्कीम आणतात. ती आणल्यानंतर हे हळूहळू यांच्या घरी एक प्रोग्राम ठेवतात. मग तो कुठल्याही देवाधर्माच्या स्वरूपामध्ये असू शकेल, ज्या ठिकाणी महिला गोळा होतात आणि महिला गोळा झाल्या की तिथून यांचा कारनामा चालू होतो. यांचा कारनामा अशा स्वरूपात असतो की दुसऱ्या महिलांसोबत पैसे मोजणं, त्यांना सांगणं की माझा व्याजाचा व्यवसाय आहे आणि मी जास्तीत जास्त प्रमाणात व्याज देऊन देते, मिळवून देते. म्हणजे महिन्याला 10% नाही तर हे हप्त्याला 10% देण्याचं काम करायचं, असं हे दोघं कपल सविता कोळी आणि संजय साळुंके हे असं हळूहळू हळू महिलांना काबीज करतात आणि त्यांच्याकडून पैसे उकळतात. दुसऱ्या महिलेने दिलेले पैसे पहिल्या महिलेला द्यायचे, तिसऱ्या महिलेने दिलेले पैसे पहिल्या दोघांना द्यायचे, चौथ्या महिलेने दिलेले पैसे पहिल्या तिघांना द्यायचे. या पद्धतीने जास्तीत जास्त व्याज देण्याचा प्रयत्न केला जातो आणि एक दिवस असा येतो की त्यावेळेस यांच्याकडे लाखो रुपये जमा होतात आणि हे तिथून फरार होतात. आणि अशीच एक घटना नुकतीच तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वाघनगर येथील योजना नगर या ठिकाणी घडलेली आहे. वाघनगर येथील योजनानगरमध्ये ही महिला गेल्या 1.5-2 वर्षापासून राहत होती. तिथल्या आसपासच्या महिलांचा तिने विश्वास संपादन केला. विश्वास संपादन केल्यामागचं कारण हे की तिने आजूबाजूला राहत असलेल्या प्रत्येक महिलांमध्ये भांडणं लावलीत. म्हणजे एक महिला दुसऱ्या महिलेसोबत बोलणं बंद केलं आणि याचाच गैरफायदा घेत, म्हणजे हा त्याचा प्लॅनिंगचाच पार्ट होता. आणि असं करत या महिलेंकडून आतापर्यंत त्यांनी दोघांनी मिळून 1.5 करोड रुपयापर्यंतचा पैसा जमा करून हे दोघं जण फरार झालेत. फरार झाल्यानंतर ज्यावेळेस तालुका पोलीस स्टेशनला यांची केस दाखल करण्यात आली, त्यावेळेस मात्र यांना तालुका पोलीस स्टेशनने अरेस्ट केलेली आहे. यांच्यावर केस चालू आहे. संबंधित संजय साळुंके हा तालुका पोलीस स्टेशनच्या तावडीत असून त्याची जी बायको आहे सविता कोळी, हिला सध्या धुळ्याला महिला जेलमध्ये ठेवण्यात आलेला आहे. मात्र तसं विचार करता हा पैशाचा फ्रॉड जरी झालेला असेल आणि 1.5 करोडपर्यंत जरी अमाऊंट दिलेली असेल, तर बँकिंग व्यवहारात फक्त 55 लाख रुपये दिसते आणि तेवढीच रक्कम तालुका पोलीस स्टेशनने नोट केलेली आहे. मात्र जर या महिलेचा हा जर तिसरा क्लेम असेल, तिसरा अपराध असेल, तर हिचा हाच पद्धतीने चौथा होणार नाही का? कारण संबंधित जो गुन्हा आहे त्यात फाशी तर काय होणार नाही आहे, 2-4 वर्षाची शिक्षा होईल, यांना पैसे मिळतील नाही तर नाही मिळणार याची शाश्वती नाही आहे. पोलीस त्या पद्धतीने कसं काम करतील हे अजून समजत नाही आहे. मात्र जर या महिलेला जळगावमध्येच ही तिसरी घटना जर घडत असेल तर परत ही अशी घटना का म्हणून घडवण्याचा प्रयत्न करणार नाही. या महिलेला जळगावमधला चांगला अभ्यास झालेला आहे आणि हे जळगावमधीलच कानाकोपऱ्यात कुठेतरी बाहेरच्या एरियामध्ये घर घेतात आणि तिथं परत त्यांचा प्लॅन तयार करतात. संबंधित स्क्रीनवर तुम्हाला जे फोटो दिसत आहेत, निदान तुम्ही यांच्यापासून सावध राहिलात तर तुमचे पैसे तरी वाचतील आणि तुम्हाला बेघर होण्यापासून तुम्ही वाचू शकतात, मोठ्या अडचणीपासून तुम्ही वाचू शकतात. तर या ज्या महिला आणि हा तिचा नवरा सविता कोळी आणि संजय साळुंके हे जे दिसत आहेत यांच्यापासून सावध राहा. यांच्यापासून सावध राहिलात तर तुम्ही वाचाल, तुमचे पैसे वाचाल, तुमच्या अडचणी वाचतील. आणि या दोघांचा जो फोटोग्राफ्स आहे, ही जी क्लिप आहे, ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून कोणी यांच्या तावडीत सापडणार नाही आणि अडचणीत येणार नाही. धन्यवाद.